श्री स्वामी समर्थ. आज विजया एकादशी आहे आणि या विजया एकादशीला आपण कोणत्या वस्तू खरेदी करायच्या आणि कोणत्या वस्तू खरेदी करू नये याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आणि विजया एकादशीला या वस्तू खरेदी केल्यामुळे आपल्या घरामध्ये आनंद आणि सुख समृद्धी येते. तर त्या कोणत्या वस्तू आहेत ते आपण पाहूया. हिंदू धर्मात विजया एकादशीचे महत्त्व विशेष आहे. ही एकादशी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला म्हणजेच तिथीला येते. यंदाची विजया एकादशी ही आज म्हणजे 24 फेब्रुवारी 2025 रोजी सोमवारी साजरी केली जाणार आहे. या दिवशी धनदेवता लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी व्रत उपवास करून भक्तिभावाने पूजन केल्याने जीवनात आनंद आणि समृद्धी येते. विजया एकादशी ही नवीन वस्तू खरेदी करण्यासाठी खूप शुभ मानली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी काही खास वस्तू खरेदी केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा वाढते आणि लक्ष्मीची कृपा राहते. या दिवशी काही वस्तू खरेदी करणे टाळावे, त्याचा नकारात्मक परिणाम होऊ शकतो. तर आपण जाणून घेऊया की या दिवशी कोणत्या गोष्टीची खरेदी करणे शुभ आहे आणि कोणत्या गोष्टीची खरेदी करू नये किंवा टाळाव्यात हे आपण पाहूया. विजया एकादशीला काय खरेदी करावे? तर ज्योतिषशास्त्रानुसार विजया एकादशीला सोने चांदी खरेदी करणे शुभ मानले जाते. या दिवशी सोन्या चांदीचे दागिने, नाणी किंवा लक्ष्मी गणेशाच्या चांदीच्या मूर्ती देखील खरेदी केल्याने घरात धन आणि समृद्धी येते असे मानले जाते. या दिवशी नवीन पिवळ्या आणि पांढऱ्या रंगाचे कपडे खरेदी करणे शुभ मानले जाते. तसेच या दिवशी भगवद्गीता, रामायण, विष्णू सहस्त्रनाम इत्यादी धार्मिक वस्तू खरेदी करणे देखील शुभ मानले जाते. विजया एकादशीला तुळशी किंवा रुद्राक्षाची माळ, भगवान विष्णूचा शंख आणि पितळ किंवा तांब्याचा कलश देखील खरेदी करावा असे मानले जाते. या वस्तू खरेदी केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा राहते. विजया एकादशीला दान धर्माचेही विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी गरजूंना अन्न, कपडे आणि पैसे देणे, दान करणे हे देखील पूरपुण्य आहे. विजया एकादशीला या शुभ वस्तू खरेदी केल्यानंतर प्रथम त्या भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला अर्पण कराव्या आणि नंतर त्या घरात स्थापित करावा. ज्योतिषशास्त्रानुसार शुभ मुहूर्तावर या वस्तू खरेदी केल्याने अधिक फायदा होतो. यासोबतच या दिवशी उपवास करण्यासोबतच योग्य विधीसह भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करणे देखील खूप शुभ मानले जाते.
विजया एकादशीला काय खरेदी करू नये? या दिवशी लोखंडापासून बनवलेल्या कोणत्याही वस्तू खरेदी करणे टाळावे, कारण त्यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढू शकते. या दिवशी झाडू खरेदी करणे देखील अशुभ मानले जाते. या दिवशी बेल्ट, पर्स, शूज इत्यादी चामड्याच्या वस्तू देखील खरेदी करू नयेत. श्री स्वामी समर्थ.